मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
हातावर लक्ष द्या गड्यानं थोडं माझ्या, हो का? वाग्या सोह वाग्या वारी, ऐसा सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. अहो वाग्या सोह वाग्या वारी, सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. अनवारी मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी,
अनवारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
इच्छा मुरळीस पाहू नका पडाल नरका द्वारी. ज्ञान ड्युटी बोध बुधली उजळा देवाच्या द्वारी. बघा, इच्छा दृष्टी मुरळीस पाहू नका पडाल नरका द्वारी. ज्ञान ड्युटी बोध बुधली उजळा देवाच्या द्वारी. अनवारी
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझी मल्हारीची वारी,
एका जनार्दनी धन्य खंडे राव, एका जनार्दनी धन्य खंडे राव, त्यांचीच ही कुंचा वारी. अनवारी मल्हारीची वारी.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझी मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
हे होतं खंडोबाचं भारूड. पण आता एवढं बघून पोट भरतंय का महाराज? नाही म्हणला ग बाया पहिल्या कट्ट्याला. एवढं बघून पोट भरतंय का? नाही. आता ह्याला तेल मीठ मसाला लावलेले एक जागरण खंडोबाचं, बरोबर का? आ मुरळीबाई, मुरळीबाई, हा इकडे मुरळीबाई, ती बघितल्या मावशी कशी दात काढायला लागली, ख्या ख्या ख्या. हा आता म्हणले का नाही इच्छा दृष्टी मुरळीच पाहू नका, तरी बाय लागला मुरळीबाई लईच भारी दिसतंय हो, तुम्ही जरा लई जवळ येत जाऊ नका, कसं होते थोडं मागव ना मुरळीबाई, तुम्ही या जरा पुढं, तुम्ही पण लई खेटू नका, लांब व्हा. हो का? हॅलो म्हणा, बस आता काय बोल नका.
हॅलो.
मुरळीबाई तुम्ही थोडं पुढे या. आज आपण इथं काय मांडलेलं आहे?
खंडोबाचा जागर,
मग माईक मध्ये म्हणा की काय पप्पी घेतो का माईक तुमची? काय म्हणणं आहे?
खंडोबाचा जागर.
खंडोबाचा जागर, बरोबर नाही म्हण की मग रट्ट खाशील. हो का? खंडोबाचा जागर मांडलेला आहे आणि त्यासाठी ह्या दोन मुरळ्या आलेल्या आहेत. चांगल्या आहेत का मुरळ्या? काय आहे त्या? मुरळी ध्यान देऊ नका लागा ना. काय ती मागची खोंड काय बोलतच नाही, मध्ये कशाला गॅप सोडला एवढा? हा चीन पाकिस्तानचं युद्ध लागलंय वय, एवढा मोठा गॅप सोडला बांबरू.
हॅलो, मंगेश बापू लावंड यांच्याकडून तुमच्या जागरणाचा आस्वाद त्यांना बराचसाच बरा वाटायला लागलाय, तरी 500 रुपये इनाम दिले.
हा अरे टाळ्या टाळ्या, जागरण आता झालं पाहिजे झाडून, असं त्यांचं मत आहे, बरोबर आहे का?
जागरण कसं झालं पाहिजे? बरोबर आहे, 100%.
झाडून झालं पाहिजे. मुरळीबाई
बोला.
लय जवळ येऊ नका. बघा आज आपण घालणार आहे खंडोबाचा जागर आणि त्यांचं मत कसं आहे, झाडून झालं पाहिजे, सगळं झाडू देऊ नका, रूप समोर येईल, जरा मापातच असू द्या, मापात पण कपात उद्या झाडून, लय बोलायचं नाही, महाग व्हा.
हो.
हो का? करूया का चालू मग? तयार का? अगं काय लावलाय तमाशा, तयार का? हो माहिताला बसली तमाशा. करूया चालू? बोला शिवा मल्हारीचा, बोला सदानंदाचा. जागरण मांडल मल्हारी जागर मला यावा.
जागरण मांडल मल्हारी, जागरणाला यावं.
जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावं.
जेजुरीचा खंडेराया जागरणाला यावं.
जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावं.
पालीच्या तू खंडेराया जागरणाला यावं.
जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावं.
कोल्हापूरची आई लक्ष्मी जागरणाला यावं.
जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावं.
तुळजापूरची आई भवानी जागरणाला यावं.
जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावं.
जागरण मांडली मला रे जागरणाला यावं.
जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावं.
जागरण मांडलं मला जागरणाला यावं.
जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावं.
जागरण मांडलं मला रे जागरणाला यावं. मल्हार वारी मोठ्यान देवी भरून, कानड्यावारी मोठ्यान देवी भरून, दयाळ वारी मोत्यान
दयाळवारी मोत्यान
मोतियान द्यावी भरून, कानड्यावारी मोतियान द्यावी भरून.
मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून, मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून, सागरावारी मोत्यान द्यावी भरून.
गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, झेंडा का पाहिला दुरून, या देवाचा झेंडा का पाहिला दुरून, या देवाचा झेंडा का पाहिला दुरून.
मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून, मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून, सागरावारी मोत्यान द्यावी भरून.
हो. असा कसा देव येडा झाला, पहा कशी नवला.